बाई. काय करावं त्या गुड्डीला आणि काय नाही. हा, दर टायमाचं तिचं तेच नाटक आहे, दर टायमाचं तिचं तेच नाटक, तर माणूस परेशान होऊन जात. हा, पळती उठती सुटती, पळती उठती सुटती, पळती, नवरा पळतो ती पळती. हा, तर माणूस किरकिर होऊन जात, किरकिर. आणि गेले तर गेले ते दोघ जण, त्यांना माहिती आहे कागदपत्र लागते, मग त्यांनी देऊन जायचे ना मला. बायको सोबत गेले मांग पळत, दोघ जण सारखेच आहे. नुसतं दोघांना नुसतं हिंडायचं हिंडायचं हिंडायचं. आता ladki bahin योजना बंद पडून नाही जाऊ, मी कागदपत्र द्यायला जाऊ का?
शांते, ए शांते, इथं भांडे घासती होय.
इकडे हो अलका ताई, इकडे या.
काय ग, तुझ्या अजून भांडे झाले नाही का? तू काय भांडे घाशीत बसली?
मग आता काय करू, भांडे घासणारच आहे मग.
बाई, बाई, तू भांडे घाशीत आणि जाऊ कुठे गेली तुझी?
ते तुम्हाला माहित दर टायमाचं तिचं तेच नाटक आहे, पळायचं पळायचं पळायचं.
काय बाय, तू येडी आहे.
हा,
माझ्याकडे पाय, मी घरातली मोठी जावे, पाय कशी राहते. तुला ना तुला अक्कलच नाही, खरं सांगते बरं का. तू ये ना आपले हे भांड्यात आणि याच्यातच दिवस घालवणार आहे.
आता
अगं जरा मोठी झाल्यासारखी राह ना, वाग ना जरा मोठी झाल्यासारखी.
मी गंज वागती, पण ती काय करते, लगेच पळून जाते आईच्या घरी, आईच्या घरी पळून जाते.
तसं नाही करायचं. मी माझी लहान जावे, आल्या आल्या भांडे धुणं सारं तिच्या बोकंडी टाकलं, मी काहीच करीत नाही.
काय करणार? मी ट्राय करून पाहिलं तिच्या बरोबर दोन तीन टाइम, चालूच देत नाही, काही काही चालू देत नाही घरामध्ये माझी.
तू लाड केले ना, तू लाड केले, तुझे लाड तुला भोवले. मेकअपची किट घेऊन हिंडती, कशाला लागतो का एवढा नटापट्टा?
नवरीचे लाड आहे, नवऱ्याचे हे भाऊजी आहे ना, त्यांच्यामुळे सगळा खेळ झाला. मग त्यांनीच तिला अंगावर करून ठेवले सगळं.
बर, आणि तुझा नवरा
मानोरा जायला गाडीवर.
गाडीवर जायले, काय तू कामधंदे करीत बसती, घाल ना तिला कामात. हं? मोठी असल्यासारखी राय ना जरा. मी पाय, मी काहीच करीत नाही, झाडून घेत नाही, भांडे नाही, चहा नाही, पाणी नाही, फक्त कोणी आले गेले पाहते, बाकी काही करीत नाही मी.
तुमचं चांगलं आहे हो.
मग तू येडी, तू नाही तर जाऊन बसायचं रानात तिकडच बायान माग, कशाला काय करीती?
हे नवऱ्याला लगेच चुगल्या लावून सांगून देते लगेच, ए, पळून गेले, असं झालं तसं झालं.
मी नाही बाई, मी नाही, मी नाही, मी अजिबात नाही काय करीत.
आणि ते भाऊजी पण काय करते त्यांचीच ऐकत नाही. बायकोचंच पुळकं घेते ते. बायको त्यांना दिसत नाही का?
तू येडी.
सांगा बरं, मी एवढं काम करते काय नाही. हा,
अगं बोलायचं थोडं, नाही बोलली तर कसं होईन? तुझं हे धुण्यान भांड्यातच दिवस जातील, मग तू काय मोल करीन झाली काय हे घरची?
दिवस जाणार आहे का सांगा बरं.
अगं मोठी जाव असल्यासारखी राय, माझ्यासारखी रुबाबात.
हा, मी पाय बरं, तुला वाटत नाही का? मग आणि मग धुणं नाही, भांडे नाही, तुला काय सांगते, मी काहीच करीत नाही, काहीच नाही.
पहा ना किती याच्यामध्ये राहता तुम्ही. तुम्ही धुणं भांडे करता का? काहीच नाही करते
सकाळी उठले, दात घासले, ब्रश केला, आपली बसले, चहा पिते, आयता बास.
तुम्ही? काहीच काम करते नाही घरातलं?
कुणी अजिबात नाही. आलं गेले पाहते आणि मला वाटलं आज लय काम आहे तर मी लगेच बायां मागं जाऊन बसते रानात.
निघून जाते का?
बाया लावते दोन चार, काही कामं चालूच राहते, मागं जाऊन बसते, काहीच करीत नाही मी.
मी आता करून पाहते असं, पण करून पाहिलं होतं फरकच पडत नाही तिला. काय करणार आहे?
करायचंच नाही, पडून द्यायचं, डायरेक्ट म्हणायचं ते कर काम. मी तेच करते. मी उठले, मी म्हणते बाई घे भांडे घासून घे पटकन, आवर, धुणं पडलं, आपणच घाई करायची, बरोबर कामाला लागते आपण नाही.
आपण काय गेली का आपल्या आधीच पळून जाते ती वावरामध्ये, जाय इकडं जाय तिकडं जाय. नवऱ्याला नवरा आला का लगेच आजारी पडायचं नाटक करते.
तुझं चुकतो, तू नाही करायला पाहिजे सगळं, तुझं चुक.
बरोबर माझंच चुकत, मी तिच्या पुढं पुढं करते ना.
पुढं पुढं कशी बोलली आता, कशी बोलली तू पुढं पुढं.
पाय बरं, पुढं पुढं करते म्हणून ती डोक्यावर चढेल माझ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं. करूच नको पुढं पुढं, काहीच करू नको तिच्याकडून करून. ये बाई भांडे पडले, धुणं आवर पटकन, स्वयंपाकाला. मी तर 6 वाजता सांगते, ये बाई लवकर टाक भाकरी, मला भूक लागली म्हणून. तू ते कर,
मी काय करते आता, ती आली का मग तेव्हा करते मी.
तसंच कर काम.
तिला येऊच द्या आता फक्त, तिच्याकडं पाहते मी आणि त्याच्याकडं
हा, सांगायचं काम तेच तेच, नाही तर आहे ना तुला असेच भांड्यात धुण्यात तुझे दिवस जातील.
याच्यात दिवस जाणार माझे धुणं भांड्या काढ. तीन दोघांनी तसे मला मोकळी कर ठेवून ठेवेल कामाची मान बाई.
बरोबर बरोबर, मोलकरीण, बरोबर मोलकरीण केलं तुला.
धुण्या भांड्याला कशा बाहेर आल्या तसे ठेवून दिले मान.
तसंच ठेवलं, तसंच ठेवलं. कशी बोलली बरं, काय काळी पडली, काय अवतार झाला तुझा.
हा पा बरं,
भगवाना बाई शांती, तू काही म्हण बाई, मला खरंच भगवाना तुझ्याकडं.
लय क्यू येते हो गंजानांना माझी क्यू येते माहितीये का? जाऊ दे आता, सोडते.
मला पण वाईट वाटलं, लय वाईट वाटलं ग तुझ्याकडं पाहून आज, खरंच वाईट वाटलं. तू कशी होती आणि कशी झाली, काळी ठिक्कर पडली पोरी तू.
कशी झाली
काय बोलावं तुला शांती, जाऊ दे बाई.
काय करणार आहे, आलं ते नशिबात घ्यावा काढून. जाऊ द्या, चला ते सोडा, सगळं चालूच राहतं. चहा पिऊन घ्या एक कप.
चहा नको, पण चल आपण थोडं बोलत बसू. मी बोलायला चालले होते तुझ्याकडे, चल बसू इथं, चल.
हा चला. हा बसा इथं खालीवर. एवढं सकाळी कसं काय येणं केलं तुम्ही?
अगं ते मुख्यमंत्र्याची योजना नाही का आली, ते काय 2-4 हजार रुपये भेटणार आहे त्या, हा तीच ती, त्याच्यासाठी आले होते.
हा ती लाडकी बहीण योजना. हा
तू झाले का कागदपत्र जमा?
काचे झाले कागदपत्र, 2-4 हजार नाही भेटणार, 1500 रुपये भेटणार आहे.
ए तू लय भांडेच घाशीत होती एवढं वेळ, पण लागली लगेच जरशी चुकलं तर शिकवायला, तेच ते 1500 रुपये, पण ते अगं मग तेच कागदपत्र जमा करीत होते, तू केले का?
हा मग 1500 रुपयेच म्हटले मी तुम्हाला. काजी केले माझी इकडं आधार कार्डची सोय नाही का पासबुकची सोय नाही. तो मानावर झाले गाडीवर, भाऊजींचे झाले तिकडं, भाऊजीच्या मागं ताईंच्या झाले, सगळा सत्यानाश आहे.
बरं बाई, बरं बरं, तू आहे ना भांडेच घाशीत बैस, नवरा त्याचसाठी मुठीत लागतो. मी पाय बरं लाली लिपस्टिक लावून हिंडते.
अहो ती गाडीवर झाले, त्यांना काही घरचं माहिती आहे का? ते 2-2 महिन्यांनी येते. आताच कागदपत्र भाऊन देईन, त्यांना माहिती भाऊजीन ते त्यांच्याकडे कागदपत्र राहता, काय करता काय नाही.
अगं पण मग घ्यायचे, जमवायचे आपल्याला. ते सरकार स्कीम देऊ राहिलं, परत कधी मिळायचे परत पैसे देऊ राहिले सरकार, तर घ्यायचा हात धुवून.
आता त्यांना माहिती आहे ना कागदपत्र, मा अनफेड आहे, मला काही जमत नाही कागदपत्रांचं, मला माहित नाहीये. त्यांनी ठेवता, आता त्यांनी कुठं ठेवलं कुठं नाही, आता ते आल्यावरच
अगं ती सारं गाव हिंडीन कोळपण आणि तू तिच्याकडून ती आल्यावर तू घेणार. पाय ना घरात शोध ना.
हा, शोधले मी पण घरामध्ये आता अजून एकदा टाइम शोधायला लागन, कुठंतरी कोपऱ्यामध्ये ठेवलं असं त्यांनी.
अगं सापडती नीट पाय ना तू, नाही सापडले तर कसं काय तुला मिळणार ते?
नाही तर मग
उचक सारं ती पेटीन ते पाय किती दिवस बसणार आहे? गेली तारीख संपून, मग मुदत संपत आली बाई.
मुदत संपत आली ना.
मग कधी करायची तू
पाहते ना मी आता, पाहते कुठंतरी आणि कागदपत्र घेऊन जाते.
ते पाय आणि आपण जाऊ. चाल, माझं पण राहिलेलं आहे, चाल बरं.
जाऊ दोघ जण जाऊ. बरं ठीक आहे, मी करतो कागदपत्र करते मी, पण एवढं कागदपत्र करून जमा करून ते भरून पण पैसे भेटतील का?
ए बाई अगं त्यांची काहीतरी प्रक्रिया राहते. तुझं तर काय लगेच तू पेलीन लगेच रूप येईन का?
आता बोलायची काही गरज होती का तुम्हाला?
अगं मग तेच ना, अगं आधी कागदपत्र जमा कर, सरकारची काही प्रक्रिया असन त्याला थोडे दिवस जातील, पण भेटतील ना पैसे.
भेटायला पाहिजे ना. आता एवढी मेहनत करायची, कागदपत्र जोडायचे, तिकडं भरायचे, ते कधी भेटता कधी नाही. हा
अगं पण आधीच कशाला उरकू राहिली तू एवढं? एकदा कागदपत्र जमा कर बघ ते काही सरकार.
तुम्ही भरले का?
माझं आता भरायचं ना मला पण, मग मी कशाला आले तुझ्याकडं? हा तूप खाल्ले आणि लगेच रूप येतं होय. चल ते पाहू, पेपर पाहू एकदा इथंच पंचित.
भेटायला पाहिजे, पण तेवढे कागदपत्र भरून पैसे नाही भेटले मग काय करायचं?
बाई गळ्यात फुटका मनी नाही, नवरा तिकडं रुपडा फेकून मारित नाही तुला. त्यांनी पाठीलं का कधी काही? हा सरकार फुकट देऊ राहिलं तर तुला घ्यावा ना होय.
मग मी कुठं नाही म्हणते, पण भेटायला पाहिजे ना.
अगं काय
नवऱ्याचं काढू नका माझ्या, मा नवरा पूर्ण काम करतो, तिकडे देतो घरामध्ये. हा
काय पाठीलं ग त्यांनी? काय तुझ्या गळ्यात हे हे काय का फुटका मनी तरी घाली ती खोटन चालली. हे पाय, हे पाय नवरा मुठीत ठेवलाय.
पण आहे ना खोटं तरी.
हा काय सरकार देतोय फुकट, ते पण घ्यावा ना होय तुला. हा मकलाशा करते आधीच. चाल ते पाहू आपण एकदा, मग कर पंचायती.
हा चालेल. मग नवऱ्याची बाहेर जात्याच्या काय बोलायचं नाही बरं का.
बर बाई जाय, उठ जाय लवकर, आणते कागदपत्र मला.
हा घेऊन येते मी कागदपत्र.
हा तूच जाय, मी बसते इथंच. मला लय धाव नाही बाई, मला धावपळ करीत सवय नाही, मला घाम येतोय कितकं पण.
तुम्ही नाही येते का?
जाय बाई, हा ये जाय जाय.
आले मी घेऊन.
आली मोठी नवऱ्याच्या बाऱ्यात बोलू नको.
अरे पैसे तर रुपया कमी घेत नाही हो, पण काम करायचं अजिबात पत्ता नाही. काम काय चावाचं केलंय? काय बॉम्बे हात मारला होते नी, माती कुठं चालली, ते झाडाच्या मुळं उघडे पडलेत. काय अवघड आहे हो. माणूसच बदलावं लागणार आपल्याला, ह्याच्या भरोश्यावर काय खरं नाही. फक्त जीवावर येतं त्याच्यानं काय खरं आहे? नाही, काय कडक ऊन पडलं हो. बापरे. कपाशीला वाळून जायचं आशेनी.
आप्पा! आप्पा!
कोण हाक मारतं रे? आले असं केलं काही काम आहे का नाही?
काय आप्पा, तुम्हाला काही माहित आहे का नाही?
हा काय झालं? गेलं काय कोणी गावात?
बरं तुमच्या डोक्यात नुसतं अख्खं गाव जावा आणि तुम्ही एकटेच राहा.
मग तू काय मोठे मोठे बोंब राहिला एवढा? काय झालं काय नेमकं?
काय झालं काय नाही ऐकायचं तर लगेच काय झालं कोणी गेलं का तसं नाही.
नाही काय झालं काय नेमकं मग?
अहो ते एक बहिणीला आले ना 1,500 रुपये.
पैसे आले?
हा.
येडा आहे का काय तू? तू काय सक्क मेवना लागला का मुख्यमंत्र्याचा? आयला पण पैसे आले.
म्हटले ना आले.
अरे टाईम आहे त्याला, येणार आहे अजून काही. मी बा आता नको आणू.
हा का? मला वाटलं आले.
आम सगळ्याला येते, तुला तर आले. काहीतरी आपलं मनानेच आता आणायच्या बा.
मला वाटलं आले. ते खरं आहे हो.
काय ते घरचा कारभार आहे का तो? तो लगे पैसे आले म्हणतो. अरे अजून टाईम आहे त्याला काही.
नाही, आता तुम्हाला चांगलं माहिती. ते बरोबर आहे.
काही आहे की नाही काही पद्धत त्याला?
नाही, आहे ना पद्धत आहे ना त्याला.
मग तुलाच कसं काय आले?
नाही, मला कळलं.
कोण गावात कोण नाही आले, तुला कसे पैसे आले?
मला कळलं म्हणे आले, मी म्हणलं मग आपाला पहिलं सांगावा.
हां हां, मला वाटलं सक्का मेवना आहे का मुख्यमंत्र्याचा तू, तुला आले.
आता सख्यच मिळवणी आहे सगळी.
बाकीचे कोणालाच नाही आले, महाराष्ट्रात कोणालाच नाही आले, तुला आले.
नाही, मग येते का नाही?
पैसे येते, शासनाची स्कीम आहे ती, पण त्याला टाईम लागतो.
ते खरं आहे.
तू असं सांगत देऊ नको ना कोणाला पैसे आले पैसे आले.
आता मला कळलं, सांगितलं, तिथं बोलत होते गावात, म्हणलं चला आपाला सांगावा.
अरे काहीतरी घेऊन पळतो आपलं.
असंच हो राहिलं मग प्रत्येक ठिकाणी.
टाईम आहे अजून पैसे यायला.
हा का? हे ती ह्या अवघडच आहे मग ती.
येते ना पैसे.
आप्पा तुम्ही म्हणता म्हणून ना, हो आपला आहे ना मुख्यमंत्री सुद्धा विश्वास नाही, पण तुमच्यावर लय विश्वास आहे, कारण आप्पाचा विषय लय हारळे.
हा बा सख्या, तो माझा भरोसा आहे ना, तसं माझा मुख्यमंत्री भरोसा आहे.
हा. हा, 100%. मग काय अडचण नाही.
पैसे येणार सगळ्याला येते, काही काळजी करायचं काम नाही.
मग काहीच अडचण नाही. आता काय 1,500 रुपये येणार आहे, आता काय दिसतं झोपून घेतलं तरी चालन, काय अडचण नाही, काही नाही.
अरे मुख्यमंत्र्यांनी 1,500 दिले म्हणजे तुमचं घर चालणार आहे का?
बहिणी पाच आहे, पैसे किती येते? 7,500 रुपये येते, काय काम करायची गरज आहे?
अरे दुखणं भाणं आहे, कपडा लागत आहे, पोरं शिक्षण आहे, असे 1,500-1,500 कुठं घर चालते का?
आपण
आणि मला काय म्हणायचं, येते ना तेव्हा येते, तू आज तेव्हा तर काम धंदे करा तुम्ही, लागला बॉम्ब टेबाळ देऊन राहील तू.
हा, मग तवर काम करायचं का?
तेव्हा येते ना तेव्हा पाहू ना अजून
मग तुम्हाला भरोसा नाही येते म्हणून.
पैसे येते. अरे कामधंदे करा, तुम्हाला कामधंदे सोडायचे सांगितले नाही ना.
आयला नाही, मग ते कामधंदे तर करावंच लागते.
मग चालला बॉम्बला देणार कुठं चालला इकडं?
नाही ना, बरं तेच म्हणलं का आले आता काय टेन्शन आहे काय, मी तर झोपायच्या तयारीत होतो.
हे बा येते ना तेव्हा पाहू, कामधंदे करीत राहा तुम्ही.
कामधंदे तर करावंच लागते का?
मग 1,500त घर चालतं का?
बर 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 चालेल, मग कामधंदेच करावं लागते.
रे? अरे 7.5 बी आले 5 बायचे तर ते जास्त चालते, खर्च नाही आहे का?
हा, ते वाटून जाते.
मग ते काय काय सगळं तो हातात द्या ना तुला 10 रुपयाला.
हे बरोबर आहे. कायचं कोण देत आहे? कपाशीचं अवघड दिसतं बघ, ते मावा आले पडलाय,
अरे तुला माझा ते म्हणतो ना तुला मी ते फवारा मारायचा आहे, पण सखाराम मला काय म्हणायचं, काय रे कसं होईन भाऊ पावसाचं?
लय चाळाय झाल्या. हा, आले हा पावसाचं अवघड आहे बाप्पा. आहे मला भरोसा नव्हता पाऊस
हा ना, ते चांगली लागली
आप्पा,
येईल म्हणून.
ना कपाशी सुकायला लागली ना माई.
ओ आप्पा,
हा ना, कपाशी तर लय सुकायला लागली.
खरं
पुढे या, पुढे
लाज वाटते तुला? लाज काही?
द्या ना आप्पा, द्या ना, द्या ना आप्पा, द्या ना,
आप्पाला पुडी मागवतो का तो? अरे सारखे वारखे पाहा जरा, त्या वयाचे पोरं पाय पुडी मागायला, आप्पाला पुडी मागवतो.
द्या ना आप्पा, द्या ना, द्या ना आप्पा, आप्पा द्या ना.
लय बेकार विषय बरं का आपला. मग दे दे ठेवून.
ओ आप्पा, आप्पा पुडी मागू राहिलो मी, पुरी नाही मागू राहिलो, पुडी मागू राहिलो, पुडी.
काय अवसान केलंय हा? अरे पुड्या खाऊन खाऊन दाता सडले ना टोनग्या.
आप्पा द्या ना, पुडी द्या ना,
काय ते झेपऱ्या, काय ते अवसान आहे हो.
द्या ना आप्पा,
निघ बरं तू इथून, बोलून दे आम्हाला जरा. शाने माणसं बोलत आहेत ना.
द्या ना आप्पा, द्या ना
अरे दोन माणसं बोलत असले ना मध्ये मध्ये यायचं नाही, तू इथून निघ.
आप्पा. मी का पुरी मागू राहिलो.
सांगितलं खरं मला काही समजून.
अरे तू काही येडं बिड आहे काय ते? हा, ते माणूस कोणचे काय कोणचे, कोणाला काय मागावा काय नाही काही कळतं का? आप्पाचं वजन पाहिलं का तू गावात किती आहे? हा आणि म्हणजे का पुडी दी पुडी दी, परिस्थिती माणसाला असं बोलू नाही. आणि येताना तिथं आता पिढी द्या पिढी, आज चालत असतं का?
बरं आप्पा.
हा आप्पा
हा बाई, याच्या दोन चार कानावर घालीन बघ मी आता.
तुला काही काही कळतं का? अशा माणसापाशी कसं बोलावा, कसं उभा राहावा, त्याचं काही आहे का?
लईच बाहेर गेली राव ही केस.
नाही राव, याचं अवघड आहे. काही काही परिणामच नाही राव.
एवढं सांगू राहिलं त्याच्यावर काही परिणाम आहे का काही त्याच्यावर? एखादा निघून गेला असता दोन शब्द बोलल्यावर इथून.
निघून गेलं असतं ते तिथं. हा दर्याड कळणार शान कळणार राव.
आप्पा
फटकेच काही त्या माया.
अय काय रे आप्पा, काय करायचं याचं?
काय लईच बाहेर गेली राव ती केस.
लयच वायाला गेलं. अरे काम धंदा कर काही. अय कामाचं डोक्यात आहे का नाही?
काय मी काम करतो ना, हे काय हे इतक्या लांबून चालत आला इथपर्यंत आप्पाकड.
आप्पाकडे आला का? मग बोल ना आप्पा संगच.
मग आप्पा म्हणलं ना आप्पाला, आप्पा
तो दोन चार काना खाली खाईन तेव्हा जाईन तो इथून आता.
आप्पा तुला मारीन तेव्हा कळन.
आपाच्या काना खाली खाईन तो आता.
मी इतक्या लांबून चालत आलो, हेच काम आहे माझं.
ते काय म्हणतो तो?
किती यायचं हे कोणतं काम यायचं?
अरे अवघडच झालं बा आता.
मग कोणतं काम आहे म्हणजे मा काम हेच आहे, मला हेच काम येतं सर, दररोज काम येतं मला हे.
काय? हा का?
मग
तुझं काम सोपं आहे गाड्या मग.
काय ते टिळा लावला आणि ते कोणी म्हणा काय सज्जन पोरग आहे.
आता सांगावं याला काही. हा हा टिळा बिळा लावून टाईट फिट.
मी रोज लावतो तिला रोज.
काही लक्षण आहे का टिळे टिळे लावायचं काही याची लायकी आहे का याची?
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही, लक्ष ना काहीच नाही दिसत. वाया गेला राव आपा.
हे बा तू इथून निघ आता, माझं डोकं सरकलेलं आहे.
आप्पा लांबून आलो आप्पा.
तू निघ इथून, चार सहा खाशीन तू काना खाली माया मग आता तू निघ इथून आता.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे बरं का.
आप्पा लय लांबून आलो, खास तुमच्याकडे आलो, किती लांबून आलो आप्पा.
अरे आप्पाला डोकं नको लावू. अय आप्पाला डोकं नको लावू.
पाहू का याच्याकडं?
नाही जाऊ द्या आप्पा, एवढं जाऊ द्या आप्पा. नाही तुमच्या आधी मी त्याला वपकितो. चल तू ढळ बरं, चल चल ढळ, घालू गोठा उचलून.
अरे माझं लय डोकं सरकलं गाडी आता.
अरे ए त्या तडा. हा
बघा भाऊ जातो आता घरी जातो ना आता.
जाय जाय टपकन जाय.
त्याला एवढं एवढं नाही समजलं त्याला. जाऊ दगड उचलला पळत राहिला.
क्लिअर झाला. लय सांभाळा ते आप्पा असे.
दोन तीन जण आहेत आपल्याकडं वैताग करणारे आहे ना.
हा मग लय ये टोळीची त्यांची कुंकुन येते आणि कुंकुन काही करते.
अरे सखाराम, अरे या पेताडून आठवलं ना मला, ते आपलं पेताड नाही घ्या ते
काय काय हा ते पेताड पाहावं लागो कुठं हो.
त्याला सांगून ते लाडक्या लाडक्या बहिणीचं प्रकरण कडे सांगून त्याला.
चला बरं मग, चला चला त्याला पण सांगू.
चालतो का मग?
हा चला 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 चला, त्याला तर सांगायचंच राहिलं.
चल बरं.
चला
हो आहे घरी
असं असं
अलका ताई चला.
ए बाई घेतले कागद सारे?
हा आणले कागद सारे.
हा चाल चाल लवकर चाल.
चल.
घेतले ना सगळे कागद?
हा सारे घेतले काय?
नारे, ए ते नारे कुठे गेला?
नारायण कुठे गेला?
गेले ते दोघाच्या दोघं.
दोघं संगत गेले का?
हो काय बोलता तुम्ही?
हा, गावाला गेले ते.
हा मग मला तसं नाही म्हणायचं होतं, पण म्हणजे दोघं संगत गावाला गेले का म्हणलं.
मग काही बोलता तुम्ही, ते त्यांच्या आईकडे गेला ते.
मी तसं म्हणणार आहे की मी.
मग कस काय येणं झालं तुमचं?
बरं तुम्ही कुठं निघाल्या? त्याच्याकडे काय मत थोडं माझं म्हणाल तो.
हा का, काय काम होतं?
आता ते लाडकी बहीणचं सांगायचं होतं. तुम्ही कुठं निघाले दोघी जणी?
तेच कागदपत्र घेऊन चालले होते लाडकी बहीणचं.
हा तिकडं चालल्या का?
हा.
हे बा तिथे गर्दी लय शेतूत, आम्हाला माहिती आहे रोजची लय गर्दी राहते. तुम्ही उपाशी काय जाऊ नका, जेवणं बिवणं करून घ्या, तिथं तुम्हाला टाईम लागू शकतो. 5 वाजते तुम्हाला तिथं खूप गर्दी आहे सध्या.
झाले जेवण आमचे, आवरून निवरून घेतले.
आणि आल का तुझं कागदपत्र कुठे आहे?
माझे रेडी हो, मी यांच्यासारखं आहे का माझे?
हां सगळं घेऊन जा, यलपट्याचे कामं करू नका.
बर बर
आणि फॉर्म भरायच्या आम्हाला सगळी माहिती बरोबर सांगा, गडबड काही करू नका. फॉर्म चुकला नाही एकदा तर शिन होता, पैसे येत नाही मग.
बर बर बरोबर आहे आप्पा तुमचं.
चालेल, ठीक आहे.
माझे आहे ना, माझे काढलेत नाव त्यांनी.
हां सगळं सगळं व्यवस्थित माहिती द्या, फॉर्म भरायच्या आम्हाला काही गडबड करू
बर.
यांनी यांचे कागद काढून ठेवले, माझ्याकडे आले होते कागद
नका.
हा तिलाच सांग.
सांगायला.
झेरॉक्स बिरॉक्स काढून घ्या जातानीच,
हा.
बर
आधार कार्डची बँक पासबुकची झेरॉक्स बी काढून घ्या.
हम्म.
बर आप्पा.
वहिनी आज लयच खुश आहे भाऊ, 1,500 यायचे तर.
मग 1,500 रुपये येणार आहे.
कधी पाहिलं तर 12 वाजेला राहायचे, आज तर भलती खुश.
मग पैसे येणार आहे दर महिन्याला.
आणि लाडक्या दाजीला 500 दिले असते, हा खुश झाला असता दाजी किती कमी.
हा, पिऊन खुश झाले असते.
आणि मग त्याला काय, आज लय खुश आहे.
चला.
चला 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 चला.
हा, चला.
चला आता काय. अरे.